आणि 100 किलोचं लोखंड टाकल्यावर 80 किलोचंच वस्तू तयार करतं, तो आनंदानं नाचतोय. लुटणारी अवस्था. पण चीड नाही येत हो आम्हाला. कुठं टोचलं मला नाही सांगता येणार, पण ते टोचलं तुम्हाला. का हो राठोड भाऊ, बरोबर आहे ना? हा, हे पापड वाड्यापासून सोबत आहे. 10,000 म्हणे साले नाही, असं समजून पिकलंच नाही, पुरे लावून दिले राठोड साहेबांना, साले काही फिकर नाही आहे. हे स्पिरिट आहे, हे स्पिरिट आहे. बबनराव लोणीकर काय म्हणे, साडी तो मोदीची, लुगडं मोदीचं, बूट मोदीचं, जेवता मोदीचं. अबे साया, ताला मोदीन ताली माय आमचंच खाते, तुला काय माहित आहे? आम्ही नाही पिकवलं तर काय शेण खातीन काय? शेण खाय? कशी बोलायची हिंमत झाली हो बबनराव लोणीकरची? एखाद्या जातीवर म्हटलं असतं तर, त्या जातीची साडी मोदीची होय म्हटलं तर मार नाही खाल्ला असता का रे? पण शेतकरी काय, त्याला ना जात ना पात ना काही, त्याला स्पिरिट. कोणी यावून थापड मारून चाललं जाऊ त्याला. त्या सगळ्या नेत्यांना जातीपातीत वाटून टाकलाय. तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकलेला आहे. मला घर पडलं तरी चालन, मला शेतीले भाव नाही भेटला तरी चालन, माझा बाप मेला तरी चालन, पण जातीच्या नावानं मत, धर्माच्या नावानं राजकारण झालं पाहिजे, एवढंच आमच्या डोक्यात, तरुणांच्या डोक्यात टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न झाला. बच्चू कडूची यात्रा एका जाती आणि धर्मासाठी नाही. जो काम करणारा कष्टकरी, सर्व जातीचा, सर्व पार्टीचा, जो जो काय मजूर असेल, त्या शेतकऱ्यासाठी बच्चू कडू आतापर्यंत.
नमस्कार, मी छोटू भाऊ मंदे. आम्ही आज कोणचं गाव आहे? चिरकुटमध्ये आमची 7 तारखेपासून पैदल वारी निघाली, शेतकरी शेतमजूर बच्चू भाऊच्या नेतृत्वात. आणि आमची पैदल यात्रा आता ही आली चिरकुटमध्ये. आणि चिरकुटमध्ये येताना आम्हाला चिरकुटमध्ये एका कुटुंबाची आम्ही भेट घेतली बच्चू भाऊंनी. आम्ही या कुटुंबात 2 महिन्याआधी एका शेतकऱ्याने फाशी घेतली. फाशी अशी घेतली का शेतकऱ्या बँकेचं कर्ज आणि इतर चिल्लर कर्ज आणि मालाला भाव नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का विकत बॅग जर 25 किलोची आणायला गेलो तर 3600ची आणि क्विंटलभर आमचं जर पिकवलेलं सोयाबीन विकायला गेलो, हे फक्त 3500 जाते.
महादेव लढे पैशासाठी, पार्वतीच्या लुगड्याले पण सरकार काय तो शेतकऱ्यासाठी जे काय करेल बच्चू भाऊच करेल. हॅशटॅग प्रहार.